म्हणजे पहिला जो जावयाचा रोल होता त्याच्यासाठी माझ्या डोळ्यासमोर पहिल्यांदा स्वप्नील आला.
ह्या चित्रपटातली जी काही गाणी आहेत ती त्या कथेला धरून अशी गायली गेलेली आहेत. भावना ह्या वेगवेगळ्या पद्धतीने ज्या प्रदर्शित होतात तशा सगळ्या भावना तुम्हाला ह्याच्यातनं मिळतील.
मराठी माणसाकरता एक मराठी चित्रपट बनवलेला आहे आणि तो मराठी माणूसच मोठा करणार आहे. तेव्हा मी बाप्पाकडे मागितलं होतं की बाप्पा आता मी डायरेक्टर म्हणून उभा तेव्हाच राहीन तेव्हा अशोक ॲक्टर म्हणून माझ्यासमोर उभा राहील.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. खरं तर मराठी चित्रपटसृष्टीतील navra maza navsacha हा चित्रपट आजही तितकाच प्रसिद्ध आहे आणि सगळेच जण तेवढ्याच आवडीने बघतात. पण आता या चित्रपटाचा दुसरा भाग येतोय, म्हणजे navra maza navsacha दोन येतोय आणि तो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आणि याच निमित्ताने माझ्यासोबत सचिन सर आणि सुप्रिया मॅम आहेत. कसे आहात तुम्ही?
खूप छान.
तू कशी आहेस?
मी पण मस्त आहे.
मजेत.
हां, मजेत आहे.
<laughs> मजेत.
पण सर मला खरंच हे पहिल्यांदा तुम्हाला हेच विचारायचं आहे की सर पहिला भाग काढला, एवढा छान तो प्रसिद्ध झाला, त्यातले डायलॉग, त्यातली गाणी आजही आहेत, म्हणजे आजही तेवढेच व्हायरल होत आहेत. पण एकोणीस वर्ष म्हणजे एवढा वर्ष का थांबायला लागलं की दुसरा भाग येण्यासाठी?
याचं उत्तर सुप्रिया देईल.
का बरं? नाही नाही, एकोणीस वर्ष एवढ्या, एक तर तू म्हणालीस की एवढा छान होता तो, त्याच्यावरती भाग भागत होतो, पूर्ण त्याचा रस निचोडला गेला आणि आता मात्र ती वेळ झाली आणि यांची घंटी वाजली असं म्हणता येईल. आणि त्यांनी तो एक, कारण नवरा माझा नवसाचा भाग टू मध्ये नवरा पाहिजे, नवस पाहिजे, गणपती पाहिजे, म्हणजे अर्थात नवस पाहिजे आणि त्या नवस पूर्ण करायला प्रवास पाहिजे. तर ह्याच्यात सगळं होत होतं, पण त्या नवसाची जी गंमत आहे ती खरी गंमत असल्याशिवाय हे बाकी बसू शकत नाही, असं आहे ते. म्हणजे नवरा चला कॅरेक्टरमधनं येईल, पण तो नवस आणि त्याची गंमत खरं तर ही खूप इम्पॉर्टंट आहे. लोकांना प्रवास लक्षात राहतो तिकडे जाताना, पण जर का तो पिक्चरचा कुठलाही की तो क्लायमॅक्स असतो आणि तो क्लायमॅक्स जर का तुम्हाला तेवढा नाही तर ते त्या प्रवासाची गंमत राहणार नाही. ते जेव्हा ह्यांना ती बत्ती लागली ना तेव्हा त्यांनी त्याला एकोणीस वर्ष लागली. आणि योगायोगाने ह्या चित्रपटातल्या भक्ती आणि वॅकीची मुलगी ही तो नवस पूर्ण होण्यासाठी लग्नाळू असल्याची, म्हणजे एक बावीस तेवीस वर्षाची असेल ती, तर तेवढा वेळ गेला म्हणून ती एकोणीस वर्ष लागली.
ते सगळं बाप्पानी केलेलं आहे, त्यामुळे एवढी एवढी वर्ष लागायला जस्टिफिकेशन पण पाहिजे.
<laughs>
कारण दोन एक वर्षात जर आम्ही हा चित्रपट केला असता तर ही गोष्ट करू शकलो नसतो.
हां,
ही गोष्ट आम्ही करू शकलो कारण एकोणीस वर्ष झाली.
नाही नाही, कारण आणि आम्ही पण त्यावेळेला तेवढ्या मोठ्या मुलीचे आईबाप त्यावेळेला नव्हतो ना वाटत, आता आमचंच झालं ते.
नाही नाही म्हणूनच ते तेच त्याच संदर्भात म्हटलं.
<laughs> तसं आहे ते.
पण सर असा कोणता ट्रिगर पॉइंट ठेवलेला समोर की अरे हा चित्रपट आता करायचा आणि याच वेळेला आलाच पाहिजे आणि आत्ताच करायचा?
बाप्पाचा आशीर्वाद, बाप्पाचा आदेश.
नवस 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 त्याचा.
हा, आणि त्यांनी त्यांनी सांगितलं की बाबा हीच खरी खरी वेळ आहे. किंवा कधी कधी तो थांबायला पण सांगतो की थांब बाबा, एवढ्या लवकर नको करूस.
हा चित्रपट तर गेल्या वर्षी रेडी होता आम्ही, म्हणजे एक वर्षाआधी, बरोबर एक वर्षाआधी.
रेडी होता म्हणजे शूटिंग नव्हतं केलं, स्क्रिप्ट रेडी होती.
हां, तेच मी सांगते, स्क्रिप्ट रेडी होत होतं त्याचं, ते एक वर्ष रेडी होता फ्लोअरवर जायला, पण त्या एक वर्ष बी- मागे, पण त्यावेळेला अ, त्यांना त्याच्यात परत असं वाटलं की नाही, हे अजून इनफ नाही आहे. ते इनफ होण्यासाठी आपल्याला अ, परत काम करायला पाहिजे. मग काम करून बरोबर एक्झॅक्टली एक वर्षांनी शूटिंग सुरू केलं. म्हणून तर तसं म्हणता येईल आपल्याला की खरोखर योग जुळून यावे लागतात. तुम्ही काहीही म्हणा, हे सगळ्या अख्ख्या या जीवसृष्टीमध्ये म्हणजे असं म्हणतात डोळ्याचं पातं जे लवतं ना ते सुद्धा एक आदेशामुळे, प-, पान झाडावरचं हलतं ते पण आदेशामुळे. ह्या हा विचार मला पूर्णपणे मान्य आहे. त्याच्यामुळे ह्याची वेळ हीच होती असं म्हणता येईल.
पण सर अ, त्या चित्रपटात म्हणजे तो चित्रपट आजही खूप चॅनल्सवर लागतो आणि माझ्या घरातील तरी सगळे आम्ही एकत्र बसून बघतो, की म्हणजे एवढ्या आवडीने तो आजही बघितला जातो.
हो.
पण त्या चित्रपटातील खूप कलाकार म्हणजे काही कलाकार आहेत जे आता सध्या नाही आहेत. तर त्यांना शूटिंगच्या दरम्यान किती मिस केलेलं सर तुम्ही?
त्यांना अ, फक्त शूटिंगच्या दरम्यानच नाही तर इ- आयुष्यात सुद्धा, वैयक्तिक आयुष्यात सुद्धा मी मिस करतो. कारण का ते आमच्याबरोबरच असायचे ना, आम्ही त्यांच्याबरोबर असायचो. एक एक एकी होती ज्याला आपण म्हणतो. तर अ, हा एक फक्त प्रोफेशनल नाही तर पर्सनल लॉससुद्धा आहे.
हो. ॲक्चुअली आपल्याला ते एक कुटुंबच वाटतं. म्हणजे असा चित्रपट बघितला ना, हा आता यातली कास्ट बघितली, त्यातली बघितली, एक कुटुंबच वाटतं. आता या कुटुंबात काही नवीन सदस्य आलेत, काही नवीन कलाकार आलेत, तर त्यांचं कास्टिंग कसं जुळून आलं? कारण की स्वप्नील आणि तुमचं बॉन्ड तर सगळ्यांनाच माहिती आहे. तर ते कसं जुळून आलं कास्टिंग?
नाही, ते आता कास्टिंग नेहमी स्क्रिप्टच्यावरती अवलंबून असतं की कोण सुटेबल आहे या रोलकरता. अ, त्या अनुसरून आपल्याला ती कास्टिंग करावी लागते. आणि मग हळूहळू एक एक आर्टिस्ट, म्हणजे पहिला जो जावयाचा रोल होता त्याच्यासाठी माझ्या डोळ्यासमोर पहिल्यांदा स्वप्नील आला, कारण का तो रोल तसा आहे आणि तो रोल तेवढा सोपा नाही आहे, तो करायला कठीण आहे.
हो.
सर्वात या चित्र पूर्ण चित्रपटाचा सर्वात कठीण रोल असेल कुठल्याही ॲक्टर करता तर तो स्वप्नीलचा रोल आहे.
आणि असा कठीण रोल जो त्यांनी एकदम लीलया केला, म्हणजे कठीण रोल आहे मग तो असा क्लिष्ट पण नाही वाटला पाहिजे, की त्यांनी तो त्याला तो असा जेल झाला पाहिजे, हँड इन ग्लव्ह.
वाह! हां.
तसा तो तुम्ही पिक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल मी काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते.
हो.
आणि त्याचबरोबर आमच्या मुलीची जी भूमिका होती त्याच्याकरता अ, हेमलला मी इंट्रोड्यूस केलं होतं दोन हजार एकोणीस साली अशी आशिकी या चित्रपटामार्फत.
हो.
तर माझी इच्छा होती की तिने आमच्या मुलीचा रोल करावा. ती माझ्या खूप जवळ होती त्या पिक्चरमध्ये. त्या पिक्चरमुळे अ, आम आमच्यातला घरोबा खूप चांगला निर्माण झाला होता.
हां.
पण ह्या चित्रपटाच्या चित्रीकरणामध्ये ती सुप्रियाच्या खूप जवळ आली आणि अ, आम-, ती खरोखरी आमची मुलगी दिसते, म्हणजे बॉडी लँग्वेज म्हण, केमिस्ट्री म्हण, तो चित्रपट पाहताना असं खरोखरच वाटेल लोकांना की अरे सचिन सुप्रिया की सॉरी ही वॅकी आणि भक्तीची मुलगी आहे श्रद्धा, हे खरं वाटतंय असं आहे ते.
हो. हां.
ते खरं आम्हाला असं दिसूनच येतंय, म्हणजे आम्ही असं बघतोय ना तरी आमच्या समोर ते असं उभं राहतंय की अरे खरंच ते तसं वाटतंय. पण सर, या चित्रपटातला जेवढे डायलॉग्स फेमस होतील, म्हणजे अजून तर आमच्या समोर ते आले नाहीयेत, पण गाणी आली आहेत, त्या गाणे खूप छान आहेत. काही गाणी तुम्ही गायली आहेत, अ, म्हणजे डमरूचं गाणं तुम्ही गायलंय, परत सोनू सर, हां सोनू सरांनी पण गाणं गायलंय.
आदर्श बरोबर आहे.
तर ते कसा होता तो अनुभव? आणि जेव्हा आता ही गाणी येतात, कारण आता खूप गाणी आहेत, म्हणजे असं बोलता येईल की खूप वर्षांनी अशी गाणी आली आहेत की जी परत गुणगुणली जात आहेत.
नाही, इथे मी ह्यांनी उत्तर द्यायच्या आधी फक्त मी एवढं सांगते की अ, अ, आम- असे काही असं वाटलं की आपण अजून घाल, मी पण स्वतः, तू कशी फॅन आहेस तशी मी पण नवरा माझा नवसाचाची फॅन आहे.
हां.
तर मलाही असं वाटलं की आपण एक प्रवासातलं गाणं करूया तसं तसं.
हो.
कारण ॲज अ फॅन आपल्याला वाटणं साहजिक आहे, पण ॲज अ मेकर किंवा ॲज अ स्टोरी रायटर किंवा ॲज अ स्क्रीन प्ले writer तुम्हाला त्या गोष्टी रू- रूपात गोष्टीच्या ह्याच्यामध्ये जाऊनच तुम्हाला त्या तिथे सॉंग्सची पेरणी केली पाहिजे, नाहीतर मग वेगळे म्युझिक अल्बम आपल्याला काढता येतील, हो की नाही?
हो.
म्हणून ह्या चित्रपटातली जी काही गाणी आहेत ती त्या कथेला धरून अशी गायली गेलेली आहेत. आणि त्यांचे जे गाण्याचे जे जे कोणी त्यांचा चॉईस जो असतो तो नेहमीच गाणी ही त्या- त्यांच्यासाठी मेमोरेबल, स्वतः त्यांना ते खूप प्रिय असल्यामुळे गाणी मेमोरेबल व्हावी ही त्यांचं नेहमी कटाक्ष असतो. काय हो?
कारण music is a part of my life आणि म्युझिकशिवाय मी जगू शकत नाही.
yes. हां.
तर अर्थातच माझ्या चित्रपटात गाणी ही असणार आणि अ, बाप्पाच्या कृपेने मोस्टली सगळी गाणी चांगली माझ्या पिक्चरमधली फेमस झालेली आहेत, होत आहेत आणि आजही कुठल्याही इव्हेंट असला तरीसुद्धा ती गाणी वापरली जातात आणि त्याच्यावर मग परफॉर्मन्सेस होतात.
हो. हो.
तर एक ती वेगळ्या प्रकारची दाद आहे असं मला वाटतं. या चित्रपटात सुद्धा मी एक नवीन संगीतकाराला इंट्रोड्यूस केलेलं आहे. विजय सॉरी रविराज विजय कोलथरकर नाव आहे त्याचं. त्याचं पदार्पण आहे, ज्यांनी डमडम डम डमरू बाजे ह्या अ, अ, पारंपरिक या दोन ओळींना एक एक गाण्याचं स्वरूप दिलं, त्याचा मुखडा केला, मग मध्ये डमरूचे चार लाईनी आल्या, मग त्याचा अंतरा आला आणि मग त्याचं त्याची सांगता आरती स्वरूपात केली.
हां.
हे सगळं गाणंसुद्धा त्यांनी अरेंज केलेलं आहे, विजय आपला रविराज विजय कोलथरकरनी.
हां.
तर ही एक भेट आहे मग माझ्याकडनं या इंडस्ट्रीला, या अ, संगीत अ, विश्वाला. तसंच या चित्रपटात मी एक आर्ट डायरेक्टर म्हणून एक मुलगा आहे परितोष फुटाणे, त्याला इंट्रोड्यूस करतोय. त्याच्या वडिलांना मी भरपूर वर्षांपूर्वी इंट्रोड्यूस केलं होतं, त्यांचं पण पदार्पण माझ्याच चित्रपटापासून झालं होतं.
वाह!
तर त्याच्या मुलाला मी इंट्रोड्यूस करतोय.
अशा काही खास गोष्टी आहेत या चित्रपटाच्या. या चित्रपटाची अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महत्त्वाची म्हणण्यापेक्षा खास अशी गोष्ट आहे की हा चित्रपट मी जो निर्माण केला आहे तो मी एकटा उभा राहिला आहे. म्हणजे माझ्याबरोबर ना कोणी कॉर कुणी कॉर्पोरेट आहे, ना स्टुडिओ आहे, ना फंडर आहे, ना पार्टनर आहे.
हो.
पण तरीसुद्धा मी एकटा आहे असं म्हणू शकत नाही, कारण एवढी सगळी मंडळी माझ्या बरोबर आहेत आणि प्रेक्षक माझ्याबरोबर आहेत.
हो.
तर त्यामुळे मी स्वतःला एकटा मानतच नाही, नाही का.
हो.
हा चित्रपट मी स्वतः डिस्ट्रीब्यूटसुद्धा करतोय. डिस्ट्रीब्युशनला सुद्धा मी दुसऱ्या कोणाला, कारण स्टुडिओ नाही आहे त्यामुळे कोणी डिस्ट्रीब्युटर नाही आहे, मी स्वतः डिस्ट्रीब्यूट करतोय.
हो.
आणि हा चित्रपट फक्त रिलीज महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पण होतोय. हैदराबादला होतोय, बँगलोरला होतोय, इतर ठिकाणी होतोय, इंदोर भोपाळला सुद्धा होणार आहे, गुजरातला सुद्धा होणार आहे. तसंच परदेशातही हा चित्रपट रिलीज होतोय आणि तिथे नाफा म्हणजे नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन नावाची संस्था आहे.
वाह! हो.
ही संस्था हा चित्रपट तिथे डिस्ट्रीब्यूट करते आहे.
World wide ॲक्चुअली.
वाह!
म्हणजे मेनली यू एस कॅनडा ही त्यांची मेन जागा आहे, पण त्याच्या बाहेर सुद्धा त्यांना करायची इच्छा आहे आणि ते प्रयत्नशील आहेत हे सगळं करायला. माझा सांगण्याचा अर्थ एवढा आहे की मी एकटा नाही आहे, एवढी सगळी मंडळी आहेत आणि प्रेक्षक आहेत.
हो.
एका मराठी माणसानी मराठी माणसाकरता एक मराठी चित्रपट बनवलेला आहे आणि तो मराठी माणूसच मोठा करणार आहे.
वाह! नक्कीच करणार. पण या सगळ्यातच तुम्हाला सुप्रिया मॅमची साथ आहे आणि अ, सुप्रिया मॅमना विचारेल की जेव्हा कास्टिंग होतं तेव्हा तुमचा रोल असतो, तेव्हा कसं सरांकडनं विचारलं जातं की हा रोल तू करणार का?
नाही, आता भक्ती आणि वॅकी म्हटल्यानंतर प्रश्नच नाही. दुसरी भक्ती असण्याचा प्रश्नच नाही. पण अदरवाईज ते विचारतात, की असा-असा कुठल्यातरी दुसऱ्या चित्रपटा समजा अ, अशीही आशिकीमध्ये त्यांना असं वाटलं नाही, की माझ्यासाठी कुठला रोल होता म्हणून त्यांनी मला नाही विचारलं.
हां.
पण एकुलती एक अ, मध्ये एकुलती एक ह्या चित्रपटामध्ये मी अ, श्रियाच्या आईचा अ, रोल केला होता.
मी स्वतः पण नाही केला, पण माझ्याकरता पण रोल नव्हता.
त्याच्यात तिचं काम होतं, तर तो छोटा रोल होता. तो तो रोल मी केला. सो ते विचारतात युजुअली.
पण सर मॅम तर असतात, बट अ, श्रेया आहेत ज्या ओ टी टीवर पण खूप छान काम करतात, त्यांचं काम सगळ्यांना आवडतं, तर त्यांना विचारलं होतं का की नवरा माझा दोनसाठी काम करणार का की?
ती बिझीच होती.
नाही, ती बिझी, एक तर ती बिझी होती
ती त्यावेळेला आम्हाला ज्यावेळेला पिक्चर बनवायचं होतं त्यावेळेला ती बिझी होती.
तेव्हा ती बिझी होती, पण तिला न विचारण्याचं कारण ते नव्हतं की ती बिझी होती. कारण असं होतं की मी स्वप्नीलला माझ्या जावयाच्या रोल करता ऑलरेडी मी डोक्यात ठेवलं होतं आणि सगळं फिक्स होतं माझ्या डोक्यात.
हो. हो.
आणि स्वप्नीलचं आणि श्रेयाचं हे भाऊ बहिणीचं नातं आहे पहिल्यापासून, तर त्यांना मी दोघांना as a hero heroine imagine करूच नाही शकत.
हां.
<chuckles>
हो, पण अ, सर आणखी काय सांगाल की आम्हाला पहिल्या ह्याच्यात तर खूप कॉमेडी बघायला मिळाली. एक भावनात्मक अ, भावनात्मक टच पण होता जिथे त्या चित्रपटात. या चित्रपटाला घेऊन कोणता असा मला एक भावनात्मक भावनात्मक तो टच असेल आणि त्यासोबत ती एक सिच्युएशनल कॉमेडी असणार आहे.
चित्रपट पहा म्हणजे कळेल तुम्हाला.
नाही म्हणजे मला
म्हणजे तुम्ही तर तुमचा तुम्ही असा प्रश्न विचारलात की मला पूर्ण गोष्ट सांगावी लागणार आहे पिक्चरची, तुम्हाला ती नाही सांगू शकत.
नाही ती आत्ता ते सांगू शकत.
त्यामुळे तुम्ही चित्रपटगृहात जा.
नाही पण
वीस सप्टेंबरला पिक्चर रिलीज होतोय महाराष्ट्रभरात.
मी तुम्हाला सांगू का? भावनात्मक तुम्ही जसं हे हसणं ही एक भावना आहे.
हो.
हे अ, हा सगळा रस असतो तो वेगवेगळ्या प्रकारचा असतो. तर अ, मी तर म्हणेन की गणपतीच्या विसर्जनानंतर लगेचच दोन दिवसात चित्रपट प्रदर्शित होतोय.
हो.
गणपतीच्या वि विसर्जनानंतर आपण खिरापत वाटतो.
हो.
हं. तर ते तसं अ, ही खिरापत आहे. आणि आपण गणपतीला जसं प्रसादाचं ताट त्याच्यामध्ये फक्त काहीतरी गोड असतं असं नाही. पण त्याच्यात सगळं मिठापासनं डावीकडची बाजू, मग पुढे उजवीकडची बाजू, हे सगळं वेगवेगळ्या चवींनी भरलेलं असतं.
पुढे. हो.
तसं अ, ह्या चित्रपटाच्या अ, ह्या भरलेलं ताट आहे आमचं. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या चवी आहेत. एकच एक वरचढ असं तुम्हाला काहीच दिसणार नाही. एकच वरचढ आहे असं नाही दिसणार. त्याच्यात तुम्हाला भावना ह्या वेगवेगळ्या पद्धतीने ज्या प्रदर्शित होतात तशा सगळ्या भावना तुम्हाला ह्याच्यातनं मिळतील. आणि ही खात्रीलायक गोष्ट सांगू शकते, कारण अ, सुश्रिया चित्रमार्फत किंवा सचिन दिग पिळगावकर दिग्दर्शित कुठलेही चित्रपट ते असेच असतात की जे फॅमिली ऑडियन्स असतो.
हो.
मग फॅमिलीमध्ये ते लहान मुलालाही रुचतील, त्यांनाही आवडणाऱ्या गोष्टी आहेत आणि वरती एखाद्या आजी आजोबांना आवडणाऱ्या पण गोष्टी आहेत. सगळ्यांना सगळं आवडणार आहे. So I think it's a wholesome entertainment.
पण सर अ, मला तुम्हाला एक गोष्ट खरंच आवर्जून विचारायची आहे. आता सध्या खूप चित्रपट रील रील रिलीज होत आहेत.
हं.
म्हणजे पुन्हा पुन्हा प्रदर्शित केले जातात. navra maza navsacha हा चित्रपट री रिलीज करायला तुम्हाला आवडेल का? आणि आला तर तो कधी येणार? कारण की आम्हाला तो पुन्हा जाऊन बघायला तर खूप आवडणार आहे.
हो.
मला असं वाटतं जर तो रिलीज झाला तर तो navra maza navsacha two मुळेच होईल असं मला वाटतं.
हो. त्याच्यानंतर नक्की होईल. कारण हा प्र चित्रपट असा आहे, सिक्वेल जरी असला तरी जे पहिल्यांदा एखादं कोणी बघत असेल navra maza navsacha two, ज्यांनी पहिला भाग बघितलेला नाहीये, तर तो त्याला अ, तो चित्रपट बघायचा बघावासा नक्कीच वाटेल आणि जेव्हा तो वाटेल तेव्हा तो ह्या चित्रपटाचं प्रिक्वेल म्हणून तो एन्जॉय करेल. So he it's a good idea की आपण हा झाल्यानंतर आपण रिलीज करूया. कारण जे सगळे आता रिलीज होत आहेत त्या घाई घाई गडबडीत त्या चित्रपटाच्या ह्याच्यात करायचं आणि मग परत लोकांना त्याचं अजून ताजं आहेच, पण सारखी अजूनच त्यांना त्याच्यामध्ये अ, काय म्हणतात कंपॅरिझन एका अर्थाने, कारण लोकांना तुम्ही सांगू शकत नाही की don't compare the two movies, but Treat them as a sequel हे.
हो. हो.
तर तुम्ही हे मात्र नक्कीच करू शकता प्रयोग, की हा लागल्यानंतर हा जेव्हा ब- खूप यशस्वी होईल त्याच्यानंतर तुम्ही तो लावलात, की त्याचं जे प्रिक्वल म्हणून तो जास्त अजून एन्जॉय करू कर करतील लोकं.
नक्की. आम्हाला तर बघायला खूप जास्त तो आवडणार आहे. पण सर शेवटी बाप्पाचा आशीर्वाद आहे. बाप्पाला तुम्ही पुन्हा एका नव्या रूपात घेऊन येतायत आमच्या भेटीला. तर यावेळेस हो, बालगणेशाच्या रूपात तुम्ही घेऊन येताय.
बालगणेशाच्या रूपात.
पण यावेळेस आता बसची म्हणजे एस टी झाली, आता ट्रेन. तर पुढच्या वेळेस अजून काही विचार केलाय का?
तर तुम्ही सजेस्ट करा.
<chuckles> काही प्रवासाची माध्यमं, वारी पण अभंगाची असते वारी, तशी वारी पण पायी पण होऊ शकते, काही होऊ शकतं.
म्हणजे तुम तुमची प्रवास हे काय प्रवास तर असणारच आहे. काही प्रवास तर असणारच आहे कोणत्याही परिस्थितीत.
त्याच्या इच्छेने जे आठवेल आणि वा- जचेल आणि गोष्टीमध्ये बसेल ते. म्हणजे असं बोलायला बोलू शकतो विमान, बोलायला बोलू शकतो बोट, बोलायला बोलू शकतो अजून काही गाडी, पण शेवटी परमेश्वराची इच्छा काय ते मग आपल्याला सांग सांगतं. प्रेरणा, गणपती हा सगळा प्रेरणेचा, जाणीवेची देवता आहे.
हो.
ते काय जाणीव त्याच्यात आपल्यात तो निर्माण करतो हे त्याच्याच हातात आहे.
तर खरंच पण तुम्हाला दोघांनाही असं विचारेल की बाप्पाला आज thank you बोलायचं असेल तर कोणत्या गोष्टीसाठी बोलाल?
माझा म्हणजे आता thank you मी म्हणेन की तू मला धडधाकट the less, कारण आजूबाजूला आपण बघतो म्हणजे मेंदूतून हातापायाने धडधाकट बनवलेस हे, आणि मला तू मनुष्य जन्माला घातलंयस जेणेकरून मी तुझी भक्ती करू शकते, याच्यासाठी मी thank you बोलेन.
मी बाप्पाला thank you म्हणेन मला दिलेल्या परिवाराबद्दल. माझे हे सहप्रवासी माझ्याकरता अत्यंत मोलाचे आहेत. माझी माझी आई, माझी बायको, माझी मुलगी, माझी बहीण आणि ही तर आमच्या घरात असलेली असलेला परिवार, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा घराच्या बाहेरचा सुद्धा मोठा परिवार मला बाप्पांनी दिलेला आहे. आणि त्या सर्वांनी मला आपलंसं केलेलं आहे, आपलं मानलेलं आहे, खूप प्रेम दिलेलं आहे.
खूप प्रेम दिलंय, खूप प्रेम दिलंय.
त्याबद्दल मी बाप्पाचा ऋणी राहणार आहे आणि त्या त्याबद्दल बाप्पाला मी thank you म्हणणार आहे.
पण खरंच हे विघ्नहर्ता आहेत, ते आपल्या आयुष्यातले खूप विघ्न दूर करतात. तर असं कोणती सिच्युएशन होती का की अरे त्या सिच्युएशनला आपण बाप्पाची प्रार्थना केली आणि ती सिच्युएशन एकदम नॉर्मल पद्धतीने ती आपल्यापासून दूर निघून गेली?
हे प्रत्येकाच्या आयुष्यात घडतं. हे माझ्याच आयुष्यात होईल किंवा तुमच्याच आयुष्यात होणार आहे असं नाही. हे प्रत्येकाच्या आयुष्यात थोडंफार जास्त, मोठं, कमी असं घडतच असतं.
पण आपल्याला जाणवतं नाही
हो.
हो, मात्र जाणवतं.
मात्र की अरे हे बघा कसं झालं हे असं असं खूप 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 गोष्टी.
अशा परिस्थिती येतात आणि त्या परिस्थितींना आठवू नये आपण, असं असं बाप्पाचं पण म्हणणं आहे.
हो.
ते तो माझ्यावर सोड असं तो म्हणतो. मी विघ्नहर्ता आहे ना, तर मग तू माझ्यावर सोड, मी करीन सगळं व्यवस्थित.
पण नवरा माझा नवसाचा नवस हा आलाच पाहिजे असं म, चित्रपट आहे, नवस पण असला पाहिजे.
नवरा पण असला पाहिजे आणि नवस पण असला पाहिजे आणि तो नवस गणपती बाप्पाचा म्हणजे गणपती बाप्पाकडे गेला केला गेला पाहिजे.
हो, पण आधी अ, तो नवस गणपती पुण पुळेला तो स- म्हणजे तुम्ही पूर्ण केलात, यंदाही तिथेच करताय, तर त्याचं काही खास नातं आहे का?
हं, हं. कारण आम्ही भक्ती भक्ती आहे ती. भक्ती आणि वॅकीच्या जीवनात गणपतीपुळ्याच्या बाप्पानी खूप काही अ, अ, दिलं. त्याच्यामुळे अर्थातच आपण बघा ना, अ, आपलं ते दैवत बनतं.
हो.
त्याच्यामुळे हा नवस तिथेच फेडला जाणार हे मात्र नक्कीच होतं. कारण अ, आम आमच्या दोघांची ती गोष्ट होती आणि आमच्या दोघांची गोष्ट पुढे जाते. म्हणून तो गणपतीपुळ्याचा बाप्पा.
हो, वा. पण एक शेवटचं विचारेल, असं खऱ्या आयुष्यात कोणता नवस पूर्ण झालाय?
<chuckles> मी अ, नवस तर नाही बोलले. ह्यांचे एक दोन नवस.
नाही, आयुष्यात नवस मी तसा फारसा करत नाही, पण दोन नवस दोन नवसा म्हणजे देवाकडनं मागणं, त्याला आपण नवस पण म्हणतो.
हो. हो.
तसं मी दोनदा माझ्या आयुष्यात असं घडलं होतं की जेव्हा अमितजींचा ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा आम्ही सगळेच हललो होतो आणि मी तेव्हा माझे आमचं कुळदैवत आहे मंगेशी, तेव्हा मंगेशीला मंगेशाला मी म्हटलं होतं की अमितजी जर स्वतःच्या पायावर उभे राहिले आणि काम त्यांनी पुन्हा सुरू केलं तर मी सोळा वर्ष सोमवारचा उपास करेन आणि मी तो तेवीस वर्ष केला.
वा.
आणि अर्थात ते त्यांना माहीत नाही आहे, कारण त्यांना माहीत असण्याचं काही कारणसुद्धा नाही आहे. ते माझं आणि मंगेशाचं आहे सगळं. पण मंगेशाने असं आपण म्हणू शकतो की मंगेशाने ते मनावर घेतलं आणि तसं झालं. आणि दुसरं म्हणजे अशोकचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तो फार विचित्र ॲक्सिडेंट झाला होता. डॉक्टरनी सांगितलं होतं की तो कदाचित काम नाही करू शकणार. तर तेव्हा मी बाप्पाकडे मागितलं होतं की बाप्पा आता मी डायरेक्टर म्हणून उभा तेव्हाच राहीन तेव्हा अशोक ॲक्टर म्हणून माझ्यासमोर उभा राहील आणि तेव्हाच मी स्टार्ट साऊंड ॲक्शन आणि कट असं म्हणेन, त्याआधी म्हणणार नाही. असं मी बाप्पाला एक नवस गुणा साकड साकडं म्हणतो, चॅलेंज दिला होता, साकडं घातलं होतं आणि बाप्पाने ते ऐकलं.
साकडं, त्याला साकडं म्हणतात.
तो उभा राहिला, मेकअप केला आणि त्याला मी पाहिलं. त्याच्यानंतर जो मी स्टार्ट साऊंड म्हटलं, तो समोर उभा असताना त्या पिक्चरचं नाव अशी ही बनवा बनवी.
बापरे, हे ऐकून अंगावर काटा आला. पण खरंच अ, या चित्रपटाला मी तर बोलेल खूप भरभरून असंच प्रेम मिळू दे सगळ्यांचं.
Thank you.
आणि thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you.
आणि एकदा जाता जाता Ganpati Bappa Mangalmurti Morya.
Morya Morya.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.